लज्जतदार, चमचमीत शाकाहारी आणि मांसाहारी पदार्थाचा आस्वाद घेत मनसोक्त शॉपिंगची संधी देणाऱ्या पुढारी कस्तुरी क्लब आयोजित शॉपिंग अँड फूड फेस्टिवलचे उद्घाटन आज शुक्रवार दिनांक 22 December 2023 रोजी पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते संपन्न होणार आहे. रॉनिक स्मार्टचे संचालक तानाजी पवार, सोसायटी चहाचे असिस्टंट मार्केटिंग मॅनेजर शशिकांत ठाकरे व क्रेझी आईस्क्रीम सांगलीचे बिझनेस हेड प्रशांत पाटील उपस्थित राहणार आहेत. सकाळी 10 ते रात्री 9 या कालावधीत मंगळवार दिनांक 26 December पर्यंत हा फेस्टिवल चालणार आहे. या फेस्टिवलमध्ये चारचाकी गाड्यांपासून ते फर्निचरपर्यंत, kitchen trolley, electronics, garments, home decor, Ayurvedic products, सौंदर्य प्रसाधने, चटण्या, लोणचे, मसाल्यांचे विविध पदार्थ, प्लास्टिकच्या विविध वस्तू, ब्रँडेड शूज, ज्वेलरी अशा उत्पादनांचे स्टॉल्स आहेत. व्यावसायिक व खाद्यपदार्थांचे मिळून 130हून अधिक स्टॉलधारक सहभागी झाले आहेत. रॉनिक स्मार्ट वॉटर हीटर व सोसायटी चहा हे सहप्रायोजक असून क्रेझी आईस्क्रीम पार्टनर आहेत. या शॉपिंग आणि खाद्य महोत्सवामध्ये नॉनव्हेज खवय्यांसाठी तांबडा पांढरा रस्सा, वडा कोंबडा, तंदूर कबाब, चिकन 65, खिमा पराठा, फिशचे नाविन्यपूर्ण प्रकार, सोलापुरी मटन, चिकन थाळी तसेच शुद्ध शाकाहारी खवय्यांसाठी थालीपीठ, इडली, उडीद वडा, चौपाटी पदार्थ, साऊथ इंडियन पिझ्झा, सँडविच सारखे फास्ट फूड, स्प्रिंग पोटॅटो असे अनेक विविध पदार्थांची मांदियाळी येथे असणार आहे. तोल न जाता उंच काठीवर चालणारा स्टिकमॅन, हवेत अनेक वस्तू एकाच वेळी खेळवत राहणारा जगलर तसेच रंगीबेरंगी जोकर हा आबालवृद्धांचा कुतूहलाचा विषय आहे. कराओके ट्रॅकवरील गीतांचा कार्यक्रम, 360 अंशामध्ये फिरणारा खास सेल्फी पॉइंट अशी आकर्षणे असणार आहेत. आणि महिला उद्योजकांना प्रोत्साहन देण्यासाठी कस्तुरी क्लबच्या सदस्या व बचत गटांच्या महिलांचे विविध स्टॉल्स या फेस्टिवलमध्ये लावण्याची संधी देण्यात आली आहे. ऑटोमोबाईलसाठी विशेष दालन असून गृहोपयोगी वस्तू आणि खाद्यपदार्थांसाठी वेगळे विभाग आहेत. या होणाऱ्या पुढारी शॉपिंग अँड फूड फेस्टिवलचा तुम्ही लाभ घेऊ शकता. आपण जर Bagemedia1ला प्रथमच भेट देत असाल तर या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमच्यामार्फत तुम्हाला नवनवीन शैक्षणिक माहिती तसेच बातम्या कळतील.